गुड इव्हिनिंग फ्रेंड्स. तर मी जस्ट घरी आली. घरी मला म्हणजे आहोने आणून सोडलं. त्याच्यानंतर मी फ्रेश वगैरे झाली, थोडीफार चहा वगैरे बनवला मस्त, दोघांनी चहा घेतला गरम. आणि मस्त असं पावसाचं पण वातावरण झालं होतं बाहेर. तर सगळ्यात आधी मी चहा वगैरे पिऊन झाल्यानंतरला वरण वगैरे भात वगैरे बनवून झालं माझं, ठेवलं होतं एका बाजूला गॅसवरती. आणि इथे आपली भजी, कांदा भजी आणि मिरची फ्राय वगैरे सगळं करून घेतलं होतं. आणि एकीकडे ठेवलं, तर अर्धे बाकी होते कांदा भजी बनवायचे, तर म्हटलं आपण गरम गरम नंतर खाता येतील. आणि इकडे आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलं आहे. आणि एवढी सगळी भांडी पडल्यात, याच्या आधीची पण भांडी झाली होती घासून आणि थोडीशी राहिले, तर आता परत मी आटपून घेईन ते. आणि मग इथे बघताय तुम्ही व्ह्यू कसं संध्याकाळचं एकदम भारी हिरवगार असं वातावरण झालेलं आहे. तर बघताय तुम्ही, करता करता मला 1 तास झालेला, इथे 7:30 वाजले. तर बाहेरचं वातावरण तुम्ही बघू शकता, एकदम भारी. तर माझं बघताय तुम्ही सगळं किचनचं पण आवरून झालेलं आहे, भांडी वगैरे पण सगळे घासून आवरून वगैरे सगळं ठेवून दिलं. तर हे माझं संध्याकाळचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं शॉर्ट्स व्हिडिओ, तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू.